हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Welsh. वेल्सच्या मराठीत एक अर्थ वेल्स लोक, वेल्समधील लोकांची भाषा, वेल्स संबंधीचा होत आहे. वेल्सचा दुसरा अर्थ जुगारातील कर्जफेड न करणे, वचनपूर्ती न करणे, वचनपूर्ती करू न शकणारी व्यक्ती होत आहे. वेल्सला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, She asked a question about Welsh history. दुसरा वाक्य आहे, Welsh was considered a marginal language. तिसरा वाक्य आहे, Some of the singers wore the Welsh national costume. चौथा वाक्य आहे, Some banks began flashing on their agreement not to convert dollars reserves into gold.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.